श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 17 मार्च वार सोमवार आले, या दिवशी आलेली आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतो. संकष्टी चतुर्थी हे व्रत जे आहे भगवान गणपती बाप्पांना समर्पित मानलं जातं आणि गणपती बाप्पांच्या उपासनेसाठी खूप पवित्र आणि प्रभावी असं हे संकष्टी चतुर्थीचं व्रत मानलं जातं. व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटाचा नाश करण्यासाठी हे जे संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते महिला करत असतात. बऱ्याच ठिकाणी पुरुष देखील करतात. महिला हे व्रत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराच्या कुटुंबासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत जे आहे तर ते करत असतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, विघ्ने, दारिद्र्य, दुःख, दोष, अडचणी दूर होतात आणि गणपती बाप्पांची आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती खास करून विशेष अशी कृपा राहते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी अधिक सहस्रपटीने कार्यशील असतात आणि हे जे गणेश तत्व पृथ्वी तलावरती असतात तर यावेळेस आपण जर जे काही उपाय सेवा केल्या तर त्या केलेल्या सेवा ज्या असतात तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्की 100% प्राप्त होत असतं. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता 21 तांदळाच्या दाण्यांचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या घराची भरभराट होईल, त्याचबरोबर 7 जन्मांची गरिबी जी आहे तर ती गरिबी देखील नष्ट होईल आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण प्रत्येक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर आता उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला मात्र विसरू नका, कारण आपण आपल्या घरामध्ये खूप कष्ट, मेहनत हे तर सर्वच जण करत असतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. म्हणजेच काय तर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे या ना त्या कारणाने खर्च होत असेल. त्याचप्रमाणे आपण कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्याकडे पैसा देखील येतो, परंतु तो स्थायी स्वरूपात घरामध्ये स्थिर राहत नाही. तो घरामध्ये आल्यानंतर या ना त्या मार्गाने निघून जातो. म्हणजेच याला आपण काय म्हणतो की घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नसणं. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु ती स्थिर नाही, त्यामुळे आपल्याला ह्या ज्या पैशाविषयीच्या अडचणी आहेत तर त्या येत असतात आणि त्यामुळे तो पैसा जो आहे तर तो आल्या पावली घरामधनं निघून जात असतो आणि पैसा खर्च होतो. अशा पद्धतीच्या समस्या जर आपल्या घरामध्ये घडत असेल, सतत वारंवार तुमच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या, जीवनामध्ये अडचण येत असेल, तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहेत मग त्या इच्छा तुमच्या जर पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तांदूळ जे असतात तर ते भगवान गणपती बाप्पांना खूप म्हणजे खूप प्रिय असतात. तांदूळाचे आपण जे काही उपाय करतो तर ते अतिशय प्रभावशाली मानले जातात आणि तांदूळ हे लक्ष्मीकारक देखील मानले जाते. बघा, तांदूळाचा हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून अशी कृपा होईल. भगवान श्री गणेश जे आहेत तर ते बुद्धीचे देवता, संकट मोचन आणि प्रथम पूजनीय आहेत. त्यांची उपासना केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटाचा नाश होऊन आयुष्यातील सर्व जीवनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्यामुळे श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावशाली उपाय देखील सांगितले गेले आहे. जर आपण हे उपाय केले तर त्याचा आपल्याला 100% लाभ होईल. उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये रोजची जी आपली देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर ती एका ताटामध्ये तामणामध्ये ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस तुम्हाला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा गणपती अथर्व शीर्षम पठण करत देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक केलेलं हे पाणी जे आहे तर ते तुम्ही मुलांना घरामध्ये थोडं तीर्थ म्हणून पिण्यासाठी द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, एका पाटावरती ठेवायचा आहे किंवा चौरंगावरती ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना एखादं लाल फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. 21 दुर्वांची जोडी आपल्याला अर्पण करायची आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे किंवा लाल फुलं नसेल तुमच्याकडे जास्वंदीचं तर तुम्ही गुलाबाचं फूल सुद्धा अर्पण करू शकता.
आता धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मोदकाचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि हे सर्व आपली विधिवत पूजन करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतो तर अशा पद्धतीने गणेशाची ज्या वेळेस आपण पूजा करू त्यानंतर केलेल्या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला लवकर प्राप्त होत असतं. कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते अगोदरच आपल्यावरती प्रसन्न झालेले असतात. आता आपल्याला काय करायचं आहे तर 21 तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहे. आता 21 तांदूळाचे दाणे घेत असताना ते अखंड असावेत, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले अजिबात घेऊ नका. अखंड असे 21 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यानंतर या तांदूळाचे दाणे थोडेसे हळदी कुंकवामध्ये तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, आसन बसण्यासाठी घ्यायचं आहे. जिथे आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या चरणाजवळ करायचा आहे. आता 21 तांदूळाच्या दाण्यामध्ये तुम्हाला पहिला दाणा जो आहे तांदूळाचा तर तो तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो तांदूळाचा दाणा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. आता समजा तुमचे जर काही कर्ज असेल तुमच्यावरती किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्यावरती एवढं कर्ज आहे तर त्या कर्जातून मला लवकरात लवकर मुक्त करा असं तुम्हाला म्हणायचं. कारण कष्टाला पर्याय नसतो, परंतु कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे जे उपाय आहेत तर ते करत असतो. त्यामुळे आपल्या नशिबाला कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कष्ट तर आपल्याला करावेच लागणार आहे, कारण कष्टाशिवाय काहीही नाही. त्यामुळे हा उपाय नक्की करा. त्यानंतर दुसरा तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे. परत तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. ओम ग गणपतये नमः म्हणत हा तांदूळाचा दाणा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला 21 वेळेस करायचं आहे. त्यानंतर हे तांदूळाचे दाणे तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे. तिथून उचलून पोटलीला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, व्यापाराच्या ठिकाणी किंवा तुम्ही घरामध्ये तुम्ही थोडेफार पैसे जिथे कुठे ठेवत असाल, तिजोरीमध्ये किंवा जिथे ठेवत असाल तिथे देखील ही पोटली ठेवू शकता. मुलांच्या संबंधित तुम्हाला परीक्षेविषयी, शाळेविषयी काही अभ्यासामध्ये अडचणी असतील तर त्यांच्या बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा पॉकेटमध्ये, पुरुषांनी जर पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवले तरी सुद्धा चालणार आहे. तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावरती सर्व असणारे कर्ज जे आहे तर ते नक्कीच संपेल. लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, पैशांच्या संबंधित जर काही तुम्हाला अडचणी येत असेल तर त्या अडचणी तुमच्या दूर होतील. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा असेल तर त्या देखील तुमच्या पूर्ण होतील आणि 7 पिढ्यांची जी आपली गरिबी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते सुद्धा संपून जाईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला थोड्या उशिराने का होईना पण फळ जे आहे तर ते गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच प्राप्त करून देतील. तर चला, झालेली सेवा गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.